श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. मावशी आहे माझी, ये भैया इधर है. आणि माझा एक ड्रेस होता, तो जरासा मला रिपेअर करून घ्यायचा होता म्हणून आले. कुमार बाहेर थांबलेला आहे. सिंदूर बाज कसा वाटते? बारीक स्टिकनी लावायला गेले तर तो पसरला, म्हणून म्हटलं स्प्रेड सिंदूरवाला स्टाईल मारूया. ही माझी मावशी आहे, त्याच्यामुळे मी तिच्यासमोर काही बोलू शकते. नाही तर तुम्ही बोला कुठे टेलरकडे जाऊन काय पण बडबडते, पण ती माझी मावशी आहे, माझ्या घरचा माणूस आहे, त्याच्यामुळे मी बडबडू शकते. नवरा बाहेर थांबलाय, तर चला बाय बाय, निघते. चलिए भैया, ओके बाय. गुरुचरित्र पारायणाच्या दिवशी ही साडी नेसली होती दिवसभर, त्यामुळे थोडी खराब झाली होती, डाग पडले होते. आणि या साडीला टिकल्यांचं वर्क आहे, त्याच्यामुळे ड्रायक्लिनिंग करून घेतलं. एकदा का प्रॉपर कपाटामध्ये ड्रायक्लीन करून ठेवून दिली की नेक्स्ट टाईम केव्हाही पटकन नेसता येते, जास्त विचार करायची गरज पडत नाही. त्याच्यानंतर मी गेले ज्वेलर्सकडे, कारण की माझ्या कानाच्या छिद्रांना इजा झाली होती, त्यातनं सतत पाणी यायचं खोटी कानातली घालून छिद्रातून पू निघाल्यासारखं. त्याच्यामुळे मग पिंजर लावून कोकोनट ऑइल लावून ते छिद्र बरं केलं मी. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता पुन्हा खोटी कानातली नको जास्त घालायला, तर डेली वेअरसाठी सोन्याची कानातली ही करून घेतली. आणि हा अजून एक जोड घेतला, पटकन घालता येतील, पटकन काढता येतील अशी ही कानातली आहेत. मेन म्हणजे एक रुपया पण एक्स्ट्रा नाही द्यावा लागला. माझी एक जुनी अंगठी आणि अरूची छोटीशी कानातली देऊन ही दोन कानातली झालेली आहेत, कारण अंगठी भरी होती सोन्याची, त्याच्यामुळे एक पण रुपया पुन्हा भरायला नाही लागला. त्यानंतर अजून एका ज्वेलर्सकडे गेलो. अरूची जी कमरेची साखळी आहे ना, ती त्याला सैल होत होती, तर त्याच्या मापाची एक बनवून घ्यायची होती, प्लस अशी बनवून घ्यायची होती की जी तू लागणार नाही, त्याला रुपणार नाही. तर तशूची एक साखळी आहे अशी छान, सेम तशीच बनवायला द्यायची होती. तशूची साखळी इथून केली होती या ज्वेलर्सकडून, म्हणून मी इकडेच आले. तर ही जी हातातली साखळी आहे ती फक्त मी मापासाठी आणलेली आहे. आणि हा आमचा मित्रच आहे, माझा आणि कुमारचा बॅचमेट आहे. तर हे आमच्या मित्राचं शॉप आहे, त्याच्याकडून बनवून घेतली अरूसाठी साखळी, कमरेची साखळी. त्यानंतर गेलो फळं घ्यायला. जेव्हापासून मी वजन कमी करण्याचा विचार केलेला आहे तेव्हापासून मी टाइमपास म्हणून शेव चिवडा खाण्यापेक्षा भूक लागल्यावर फळ खाते. त्याच्यामुळे फळं आमच्या घरी नेहमी सतत रिस्टॉक होत असतात. तर हे आमच्या मित्राचंच दुकान आहे, त्याची गाडी आहे फळांची, आमचा बॅचमेट कुमारचा बॅचमेट, तर त्यांच्याकडूनच आम्ही फळं घेतो नेहमी. लागला थोडं काम होतं म्हणून इकडे आलो. तर या दुकानामध्ये ना बाहेरून बघता क्षणी ही अशी तोरणं दिसली मला. एक सो एक एवढी सुंदर तोरणं होती ना, इथलं एक तोरण आम्ही आता काढलं. भैया पहिले वो दिखाइए, इतकं सुंदर तोरण ना. मग म्हटलं जरा अजून दाखवा, तर ही छान छान दाखवले. ते बघा, मी तुम्हाला दाखवते, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. वेट, हे बघा, इथे सेंटरला गणपती बाप्पा आहे. हे बघा किती सुंदर तोरण आहे. भैया इसकी प्राइस क्या है?
ये तो कुछ है सिक्सटीन हंड्रेड.
सिक्सटीन हंड्रेड का, ओके. और भी खूबसूरत भैया ने यहाँ पे दिखा है. भैया ये थोड़ा हाथ में लेंगे, इतका सुंदर है ना, खूप प्रिटी.
ये पूरा कुंदन में मिक्स है पूरा.
हाँ बहुत खूबसूरत है, बहुत खूबसूरत. आणि इथे मध्ये पण हे आहे, हुक आहे म्हणजे टांगायला.
किती छान.
पूरा
अजून एक त्यांनी राधाकृष्णाचं पण दाखवलं, ते पण एवढं भारी आहे. ह्याची किंमत काय सांगितली?
ये कुछ ट्वेंटी फाइव हंड्रेड का.
ट्वेंटी फाय हंड्रेड का? हां, हे बघा, हे पण किती छान. मी थोडं जवळून दाखवते. हे बघा, हे असं इकडे राधाकृष्ण वगैरे आहेत. इतकं सुंदर दिसते ना, प्रत्यक्षात तर अजूनच सुंदर दिसतंय. इसकी क्या प्राइस भैया?
ये भी टू थाउजेंड है.
टू थाउजंड का?
और इसमें नॉर्मली टू हंड्रेड से स्टार्ट है, टू हंड्रेड थ्री हंड्रेड.
खूपसूरत आणि लांब आहे. अच्छा, दोनशे पासून सुरुवात आहे आणि जास्तीत जास्त अडीच हजार तीन हजार पर्यंत आहे. अच्छा, हा ये गणपतीचा, हा सेम कलर वेगळा आहे फक्त.
ये तो गणपति वाला सेम है सब.
आपण जे मगाशी बघितलं ते गुलाबी मध्ये होतं, हे पिवळ्यामध्ये आहे. हा
सेम.
छान. इसकी क्या प्राइस है?
ये भी ये भी टू थाउजेंड.
Two thousand. भारी भारी आहेत. दोनशे तीनशे पासून सुरुवात आहे, दोन तीन हजारापर्यंत आहेत. आम्हाला सगळ्यात जास्त, ताई पण आहे तिथे, आम्हाला सगळ्यात जास्त जे आवडलं ते हे सगळ्यात जास्त म्हणजे मला ते गणपतीचं पण फार आवडलं होतं. त्याच्यानंतर हे पण आवडले आहे आणि ते कृष्णाचं पण छान होतं. तर मी म्हटलं इतकं सुंदर आहे की मी दाखवते. ज्यांना कोणाला हवं असेल, ॲड्रेस आहे अन्वी शॉप म्हणून, गावडे ऑप्टिक्सच्या समोर, केळकर नाका. ठीक आहे. अगर किसी को ऑनलाईन चाहिए हो तो त्यांचं जे कार्ड आहे ते मी इथे समोर फ्लॅश करते, त्याच्यावरचा नंबर नोट डाऊन करा, त्यांना एकदा फोन करा किंवा व्हॉट्सअप टेक्स्ट करा आणि हाँ वो आपको फोटो भेज देंगे इसमें से जो कोई भी चाहिए, और आप आपका एड्रेस वो फिर आगे फिर हो जाएगा, वो कुरियर हो जाएगा.
तो मिलेगा ऊपर डायरेक्ट. हाँ, और फोटो भेज देंगे, कोरियर हो जाएगा, हो जाएगा.
ठीक है, तो मैं उनका जो फोन नंबर है यहाँ पे मैं फ्लॅश कर दूंगी. छान छान आहे. मंडळी, ही काही पुस्तकं आणि वह्या आहेत जे इथे माझ्या वर्किंग टेबलवर सतत असतात. आता तरी मी ते एका कोपऱ्यात ठेवलेलं आहे, पण अदरवाईज त्याचं ना मेस होऊन जाते, पसारा वाटतो तो सगळा. त्याच्यामुळे मला असं वाटलं की बाजारातून एक स्टोरेज बॉक्स घेऊन यावा आणि ते जे आहे ते इकडे शिफ्ट करावं, कारण की हे कसं इझिली ॲक्सेसिबल आहे इथे बसल्या बसल्या. आणि ह्यातलं जे सामान आहे जे रोज लागत नाही, कधीतरी लागतं, तर ते उचलून मी दुसरीकडे ठेवते. तर ह्याच्यासाठी म्हटलं स्टोरेज बॉक्स आणावा, पण तेवढ्यात मला आठवलं की माझ्याकडे रॅक आहे जे मी क्लोथ्स ऑर्गनायझेशनसाठी आणली होती. तयार तर झाला, पण तो मला इथे ठेवायचा होता, जो की याच्यामध्ये मावत नाही आहे. हे रॅक छोटं पडतं आहे, सो एक खालचं सामान वरती आणि वरचं खाली करायला लागेल. डन. कामाचा टेबल आणि बेड या दोन गोष्टी जर जर आवरलेल्या असतील ना तर छोटी मोठी कामं पटकन होतात, आणि ते जर अस्ताव्यस्त असेल तर मात्र नको वाटतं, काही सुचत नाही. आरसा पुसण्याची गरज आहे. घर आहे शेवटी, रोज अस्ताव्यस्त होतं, रोजचंच आहे ते सगळं. किती आवरा, किती काय करा. अरू पण काय आगाऊ पोरगा आहे, त्याची त्या दिवशी इथे टक्कर झाली म्हणून मी हे लावलं, ते येड्याने काढून टाकलं. लास्ट टाइम पण लावलेलं, तो पण काढलेलं त्यांनी. हे सगळं साफ करून घेतलं काय? हे गजा कुठे आहे? ए गजुडी, हा गजा आहे आमचा, गजा राधेचा आहे. राधू सोना, <laughs> ॲक्च्युली राधेच्या आचळाला थोडी इजा झाली आहे, त्याच्यामुळे गाईचं दूध काय भेटू शकत नाही. पण हा गजा रोज आमच्या बकरीचं दूध पितो. बकरीला पिल्लू झालं होतं. ही जोडी आहे आमच्याकडे. काय भाऊ, कुठली जोडी बाप्पा?
आफ्रिकन बोर
आफ्रिकन बोर नावाची ही जोडी आहे जातीची.
जास्तीची.
हा, पण ते काय झालं, त्यांचं जे बाळ झालं ते पिल्लू काय जास्त जगलं नाही, ते काय त्याला काहीतरी आजार झाला. पण हिचं दूध रोज गजा पितो. ती पण पिऊ देते बोलू, ती पण काय जास्त हलत डुलत नाही.
हो,
आपण सगळा परिसर स्वच्छ केला. आता पावसाळ्यामध्ये इकडे बरंच सारं गवत उगवलेलं, तर बऱ्यापैकी सगळं स्वच्छ केलंय. आपल्याकडे ते मशीन आहे ग्रास कटरचं, पप्पाई त्याने केलंय कट. इथे मला सापडलेला आहे सुगरणीचा खोपा. कसा पिला झाडाले टांगला, खोपा झाडाले टांगला पिलासाठी, काय असं काहीतरी आहे ना, नॅचरल. आरू आला वाटतं, त्याला एक माझ्याशिवाय करमत नाही. मम्मा मम्मा करत रडला असं, मग आई घेऊन आलाय. काय झालं कुथायला? कुठे शेठ?
ही बघ, ही बघ फुलं बघ, ही फुलं आहे बघा.
हा,
कुठे जायचं आता? काय तुझ्या मागे लागायचा?
हे जे फूल आहे त्याला काय बोलतात ते सांगा. ते जवळून कॅप्चर होत नाहीये, इथे जरा काठ्या बिट्यांचं हे आहे, लांबूनच घेते मी, पण झूम करते. ह्याला काय म्हणतात? हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गावे गीत गावे धुंद व्हावे, ला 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 ला, जू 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 जू. आठवलं गाणं? कसा खोपामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, कसा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. आमची नवीन हम्मा आली, हम्मा सोबत तिचं वासरू पण आहे. अरे कोण आहे? हम्मा आहे. कसं करते हम्मा? कसं करते हम्मा? अरू कशी करते हम्मा? कशी करते? अशी करते.
डोकं मारते हो.
कोण तुला कधी मारलं डोकं तिने?
ही. हे गजी.
लावून देते ना.
शांत आहे, गरीब आहे.
हम्म.
हंबा है ना, हंबा आहे ना,
हे त्याला खायला जाईल.
आमच्याकडे दुसरी गौरी पण आहे सांग अशी.
मस्त आहे, छान आहे.
आमच्याकडे दुसरे गवती पण आहे.
सर्व पोरांना अशी हौस म्हशीची आणि बैलाची.
हम्म, हम्म, हम्म,
हो, घरात लोड होता, बैलजोड
काय रे,
हम्म, हम्म.
केला नाही, पोरं शिकली नसती.
हिचं नाव काय ठेवशील?
तिचं नाव काय ठेवायचं?
काय बाबू? ते बघ हम्माची आंघोळ घालतायत बघ, है ना? कशी घालतायत हम्माची आंघोळ ते बघ, मस्त फ्रेश फ्रेश झाली हम्मा एकदम.